नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? कानपूरला येऊन ग्रीन पार्क मैदानावरती कसोटी सामना कव्हर करायचा म्हणजे इतकी आनंदाची गोष्ट आहे. त्यातनंही नाणेफेकीचा कौल आज भारताच्या बाजूने लागला. अजिंक्य रहाणेंनी अगदीच मला वाटतं Rohit Sharma म्हणजे आधीचा जो टी ट्वेंटीचा कॅप्टन होता मालिकेचा त्याचा कित्ता गरवला, कारण ह्या विकेटवरती पहिली Batting करायला मिळणं हे फार महत्त्वाचं होतं. परंतु सुरुवातीला सांगतो की तो जो ॲडव्हान्टेज होता त्याचा पूर्ण फायदा भारताने पहिल्या दिवशी घेतला असं नक्कीच म्हणता येणार नाही. सुरुवात थोडीशी खराब झाली, कारण कायल जेमिसन आणि टीम साउदीनी एक टप्पा आणि दिशा पकडून बॉलिंग केली. दोघांचाही आउटस्विंग फार सुरेख पडत होता. त्याचाच परिणाम मला वाटतं मयंक अगरवालच्या खेळावरती झाला आणि शेवटी तो कॅच देऊन आऊट झाला. तिसऱ्या नंबरवर आलेला पुजारा कसा खेळतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जम बसवायला तो भरपूर वेळ घेतो, सावध फलंदाजी करतो. एक्झॅक्टली उलटी Batting हा शुभमन गिल करत होता. इतके दिवसानंतर या पोराला खरं तर इंटरनॅशनल क्रिकेट खेळायला मिळालं होतं, पण कुठलंही दडपण नाही, कुठलंही ओझं नाही, मस्त टकाटक Batting त्यांनी चालू केली. कधी जमिनीवरनं कधी हवेतनं बिनधास्त फटके मारले. केन विल्यमसनला अगदी सुरुवातीलाच एजाज अहमदला आणायला लागलं. विकेटवरनं बॉल थोडासा वळत होता, परंतु भरपूर वळत नव्हता, जसा इंग्लंड विरुद्धच्या मालिकेमध्ये आपण चेन्नई किंवा अहमदाबादच्या विकेटवर पाहिलेलं होतं. एजाज अहमद बरोबर सॉमरवेलनी सुद्धा बॉलिंग करून पाहिली, पण त्याचा कुठलाही परिणाम शुभमन गिलवर झाला नाही. एजाज अहमदला जेव्हा त्यांनी स्टेप आउट होत सिक्सर मारली त्याचा परिणाम असा झाला की मिडॉनचा फिल्डर लॉंग ऑनला गेला आणि नंतर त्यांनी शांतपणे सिंगल्स घेणं चालू केलं. जम बसलेला होता दोघांचा. लंच टाईमपर्यंत दोघांनी झकास Batting केलेली होती, परंतु त्याच्यानंतर वाटलं होतं की मधल्या सत्रामध्ये शुभमन गिल गोलंदाजांना फोडून काढणार, परंतु ज्या कायल जेमिसननी टप्पा आणि दिशा पकडून बॉलिंग केली त्याला क्रिकेट देवानी बहुतेक फळ दिलं, कारण शुभमन गिलचे गिलच्या बॅटच्या आतल्या बाजूला बॉल लागला आणि तो बोल्ड झाला. अर्धशतक जस्ट त्याचं झालेलं होतं. त्याच्यानंतर धक्कादायक म्हणजे जम बसल्यानंतर पुजारा आऊट झाला, जे रेअरली होतं, आणि त्याला टीम साउदीनी सुरेख आउटस्विंग टाकून बाद केलं. अजिंक्य रहाणेंनी अप्रतिम सुरुवात केलेली होती. कधी त्यांनी एजाज अहमदला पुढं सरसावत कव्हर ड्राईव्ह मारला छानपैकी, कधी त्यांनी फास्ट बॉलरला मागच्या पायावर रेलत स्क्वेअर ड्राईव्हसुद्धा मारला, स्क्वेअर कट नाही स्क्वेअर ड्राईव्हसुद्धा मारला आणि तो मस्त जम बसून सेटल झाल्यासारखा वाटला होता. शंकेची पाल हळू चुकचुकायला लागली होती की चांगला खेळत असताना अजिंक्य आज आऊट तर होणार नाही ना. पन्नाशीच्या अगदी जवळच्या टप्प्यावरती तो आलेला होता, परंतु परत तेच घडलं की चांगला खेळत असताना अजिंक्य रहाणे बाद झाला, जी गोष्ट अत्यंत वाईट वाटण्यासारखी आहे.
परत तीच गोष्ट जी शुभमन गिलच्या बाबतीत झाली होती तीच एक्झॅक्टली अजिंक्य रहाणेच्या बाबतीत झाली. बाहेरचा बॉल पाय न हलवता खेळताना बॉ बॅटची आतली कड लागली आणि तो पण बोल्ड झाला. काईल जेमिसनला तिसरी विकेट मिळाली. चार आऊट एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस अशी भारताची काहीशी नाजूक अवस्था होती आणि त्यावेळेला पदार्पण करणाऱ्या श्रेयस अय्यरला रवींद्र जडेजा येऊन मिळाला. श्रेयस अय्यरला आज सकाळी फार सुरेख संधी मिळाली कसोटी पदार्पण करायची आणि ते सुद्धा कसोटी टीमची मानाची कॅप त्याला कुणी दिली असेल? सुनील गावस्करांनी. जणू काही मुंबई क्रिकेटचा वारसा त्यांनी पु-, तू पुढे चालव असं म्हणत त्यांनी ती कॅप त्याला दिली असेल. ती कॅप डोक्यावर चढवून सगळ्या खेळाडूंनी त्याला मिठी मारली आणि श्रेयस अय्यरनी पदार्पणाच्या सामन्यामध्ये, पदार्पणाच्या इनिंगमध्ये समंजस फलंदाजी केली. तो कधीच अनावश्यक सावित पवित्र्यात गेला नाही, बॉलर्सला कधी त्यांनी डोक्यावर बसून दिलं नाही. सतत कॅप्टनला त्यांनी विचारात ठेवलं की आता हा कुठल्या बाजूला शॉट मारेल, कधी हवेतनं कधी जमिनीलगत सहजी फटके त्यांनी मारले आणि हळूहळू रवींद्र जडेजाबरोबरची त्याची भागीदारी वाढू लागली. सर रवींद्र जडेजांचं जे मोल आहे भारतीय संघाकरता ते खूप महत्त्वाचं आहे, कारण हा खेळाडू संघाला गरज असतानाच बरोबर काम करून दाखवतो. आजही त्यांनी तसंच केलं, कारण तिसऱ्या सत्रामध्ये जेव्हा न्यूझीलंडला वाटलं होतं की आपण संघ या सामन्यामध्ये जोरदार मुसंडी मारू शकतो, त्यालाच रोकथाम कुणी केली असेल? जडेजा आणि श्रेयस अय्यरच्या भागीदारीने. दोघांनी नाबाद शतकी भागीदारी केली. श्रेयस अय्यर पाऊण शतक म्हणजे पंच्याहत्तर धावांवर खेळतोय, रवींद्र जडेजा अर्धशतक करून नाबाद आहे. अर्धशतक केल्यानंतर त्यांनी मस्तपैकी तलवारीसारखी बॅट फिरवून नेहमीप्रमाणे आनंद साजरा केला आणि ही भागीदारी अजूनही अखंडित आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आत्ता भारतीय संघाचा अडीचशे धावांच्या जवळपासचा टप्पा झालेला आहे, चार विकेट गेलेले आहेत. अजूनही रिद्धिमान सहा की अश्विनसारखे बॅट्समन यायचे आहेत, पण श्रेयस अय्यरला अजूनही प्रदीर्घ इनिंग खेळायची मानसिक आणि शारीरिक तयारी ठेवायला लागेल, कारण तो या बाकीच्या खेळाडूंना घेऊन खेळला तर भारतीय संघाला अजून शंभर धावा किमान वाढवता येतील. पहिल्या इनिंगला साडेतीनशे धावांचा टप्पा गाठणं हे नितांत गरजेचं आहे, कारण नंतरच्या काळामध्ये हे विकेट न नक्कीच स्पिन बॉलिंगला साथ देणार आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आत्ता मी रेकॉर्ड करतोय हा व्हिडिओ जेमतेम सव्वा पाच साडेपाच झालेले आहेत आणि अंधार पडायला लागलेला आहे. खेळसुद्धा सहा ओव्हर्स बाकी असताना पंचांनी थांबवला, कारण मैदानावरचा प्रकाश पुरेसा नव्हता. ही गोष्ट कानपूरची लक्षात घेतली पाहिजे. काही षटकं ही दिवसाच्या खेळातली वाया जायची शक्यता नाकारता येत नाही आहे.
पहिल्या दिवशी मी एवढंच म्हणेन, भारतीय संघाचा तोल गेलेला होता. पहिली Batting करायला मिळायची संधी भारतीय संघाने ऑलमोस्ट दवडली होती, परंतु श्रेयस अय्यर आणि जडेजाच्या भागीदारीने ती परत भारतीय संघाकडे आलेली आहे. गेलेला तोल सावरायला या दोघांच्या शतकी भागीदारीने खूप मोठी मदत झालेली आहे. दुसऱ्या दिवशीच्या खेळाकडे हेच लक्ष राहील की श्रेयस अय्यरची प्रगती कशी होते, जडेजा त्याला कसा साथ देतो आणि भारतीय संघाची धावसंख्या साडेतीनशेचा टप्पा ओलांडते का. शेवटचा मुद्दा मांडतो. आज ज्या चार विकेट भारताच्या गेल्या, चारही फास्ट बॉलरनी घेतलेल्या आहेत. जेमिसनला तीन, साउदीला एक. स्पिनरचं अजून तरी या विकेटवरती राज्य नाही आहे, नंतर ते चालू होणार आहे, पण ते चालू व्हायच्या आत पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघाला अजून काही धावा जोडायला लागतील, तरच दडपण जे आहे ते न्यूझीलंड संघावरती जाईल. तुम्हाला काय वाटतं श्रेयस अय्यरच्या खेळीबद्दल? काय वाटतं अजिंक्य रहाणे स्थिरावून आऊट झाला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि जडेजा संघाला मदतीसाठी धावून येतो त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला नक्की कळवा. तुमचे अभिप्राय खूप मोलाचे आहेत. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आता मी दुसऱ्या दिवशीच्या खेळानंतर त्याचा अहवाल तुम्हाला नक्की सादर करीन. तोपर्यंत बाय बाय.